अटॅक बाहुबली आमचा नाही ऐकत. बा वाईट काम. 15 सेकंदाची रील फक्त. हॅलो गाईज, सर कसे तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज लेट उठलो ना, बघा काय करायला घातलाय. पत्रिकांचे व्हिडिओ बनवायचे, असं धागा का लावलाय, मस्त झाडाला टांगून व्हिडिओ बनवायचे. काय रणजित भाऊ आहे, दीप आहे, पत्रिका इकडे विचारता, इकडे फुलं पण आणली आहेत. चला असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. कोण नवीन आला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. बघा आम्ही कशी बनवतो आता.
मला तांबा पिकतात का?
काय बाबा, असं व्हावं लागतंय.
अरे वा, आई कधी आले?
मध्येच सेंटर बघून असं.
फाटी पाणी बी नाही आलं डबल खांद्याचे. पाण्याचे दिवस आले. घरी होईल वरती थोडी मोठी होईल. हा ना. मग ती कापली तर याच्यात.
लय काम.
आता कुठं टाइम उतरे टाकायला उद्या.
काय जे बघा, अशी पत्रिका आहे आमची. आणि अशा टांगल्या सुत्त बांधलाय. आता जाऊ द्या, टांगून पण दाखवतो तुम्हाला. फुला विलांची सोय केली आहे. चला कंटिन्यू राहा. आपला कालचा ब्लॉग लावलाय, कारण त्यांचा कोणी बघितला नसेल तर तो जाऊन पहिले बघा. काय राहते अटॅक कर.
आंबे आम्हीच चोरले.
<laughs> कसला अटॅक केलाय?
काय सांगतो, नको मला भीती वाटते, चल म्हणतो. अरे अरे थांब, आपलं आंबे कुठे चाललं?
तीन आणलं आणि तिन्ही पिकलं.
पिकलं नाही.
काम झाला.
हे मस्त आहे.
नेमत असं सांगतोय का आता. हे बघ लावल्यान, आता चला घेऊन काढू पहिले, नंतर बघू पुढे काय येते. हा काय आता आम्ही चाललो आता बघू शिदाच्या झाडाखालीच व्हिडिओ बनवतो. मस्त झाड भेटलाय एकच, बघूया कसा होतोय. टांगून घ्या आधी. फुलांजा नाव आहे काहीतरी बघ पोरांक. फुलं आण ना तिथली काठवटी ठेवलेत ती. इकडे या, इकडे. एक खालती ठेव, एक तो ये यो वरती ठेव. जाम वाईट काम. 15 सेकंदाची रील फक्त ना करायला एवढा सोपा नाही काम. आता ये इकडे ती दुसरी पत्रिका आहे.
दुसरी आहे.
उघडायची घेऊन.
ती
एकच घे. थांब थांब. असं थांब, इथे इथे थांब. हात हात एक मिनिट. अशी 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 घे. अशी उघड.
काय करायला घेतलंय का? काय करायला घेतलंय? बोल ना.
गाईज, फक्त एक लास्टचा एक राहिलाय. हे बघा कसा गेलाय. आणि ऊन, उन्हाचा काय, उन्हाने तर वाटोवर लावलाय आमचा. काय दीप? हे बघा कसा करायला घेतलाय लावली. मिरच्या टाकू का?
टाक.
हे बघा, ऊन बघा किती पडलाय. ऊन बघा. कंप्लीट 2-1.5 तास लागला एक व्हिडिओ करायसाठी. किती, 15 सेकंदाची. काय सोपा नाही कोणता काम म्हणजे. हे बघा कसलं उतावलं. दीप शेट नाही, पोरा होती म्हणून झाली तरी, नाही तर एकट्यात नाही काय होत. दारशा शेट पण कुठं गेला यायला याचा घरी त्या काय नाही, इकडे कामा पाहिलं ना, तो तिकडे गेला फिरायला.
सकाळी 11 वाजता.
हे बघा पत्रिका.
हा, सकाळी.
आता काय बघू आता पुढं काय होते काय नाही, असंच कंटिन्यू राहा. त्या जेठ काय बोलतो, कसा वाटला? तर गाईज, आता आम्ही चाललो, व्हिडिओ व्हिडिओ काढून झाले, आता चाललो कर्जतला सिलेंडरची टाकी भरायला. यो पावर आहे, पावर.
आई, चावी आण.
पावर आहे, पावर आहे, पावर आहे, पावर आहे, पावर आहे, पावर आहे. मांडव बघा, हे बघा.
चल गाडीला.
टॉप मध्ये चला. काय निघला होतो खरा, पण पावसाने इकडे जोर धरलाय. आला विला तर चांगली टोक घालेला दोघा भिजून. काय रे तिथं? अरे वाटोला लागल. अरे आंघोळ. चला बघू. काय आताच पोहोचलो आम्ही. सिलेंडर तर आणलाय, परमिटच नाही आमची इकडं. बघू चला कसा विषय होतोय त्या. परमिट नाही तर पिशीतच भरून चल. बाहुबली आमचा, आज काय टेन्शन नाही आमचा. वा, बाहुबली आमचा नाही ऐकत, भरलेली उचलतो. यो बघा आता काय भरून तर झालं. बघूया आता पुढे पुढे जायचे घरीच, पण बघू पुढे मध्ये फिरलो तर. काय कर्जत चालतो ना, डायरेक्ट नदीवर चालतो. दीप शेटने कपडे इपडे आणलेलं, नदीवरती पोहून बिवून झाला. बघा आता जातो घरी. दीप शेट जायचं जांभला.